विचार केला, माझ्या लक्ष्मणाच्या नाकाची देवता असणारी अश्विनी आणि कुमार यांनी माझ्या लक्ष्मणाच्या नाकावर काम करणं बंद केलेलं आहे. मुळातून त्यांचा कंद खाणील आणि लक्ष्मणाच्या नाकावरती ओपील. प्रभू बोलताय,
वरुणात गाळून घाला, जेणे निरस केली रसना, गोडी हिरोन्यानी न जाना, चेतवीना समित्राचे.
वा वा,
आ
राग आलेला आहे, रागाने लालबुंद झालेले भगवान वरुणाला उचलून घाण्यात घालील म्हणले, घाण्यात भरडून त्याच तेल काढेल आणि माझ्या लक्ष्मणाच्या जिभेवरती होतील. कारण ब्रह्मरसाचा काढा घेणाऱ्या जिभेला पीडा देणाराला घाण्यात घातल्याशिवाय राहणार नाही भगवान बोलताय.
वायुने मांडली घसघसा, केला सौमित्र मंद स्पर्श,
वा वा,
पिळवणी त्याचा प्राणांश, करीन सुस्पर्श स्वमित्र.
या वाऱ्यानं घसघस म्हणलेली आहे. होय, पंच ज्ञानेंद्रिय. पहिल्यांदा कानाबद्दल बोलले, पुन्हा डोळ्याबद्दल बोलले, पुन्हा अश्विनी देव नाकाची देवता, आणि आता पंच पाचवं ज्ञानेंद्रिय त्वचा. आणि त्वचा घेवो जाय स्पर्शासी, तव दोहिते राम प्रकाशी.
वा.
त्वचा स्पर्श स्पर्शणासी, सहज समरसी श्रीराम. प्रत्येक स्पर्शामध्ये राम स्पर्शाची अनुभूती घेणाऱ्या त्वचेचा स्पर्श मंद केलाय आणि नको त्या स्पर्शाची अपेक्षा करणारे जीव मजेत आहेत. देवाला जमेल? राग आलेला हा वारा माझ्या सोबत घसघस मांडतोय. होय, लायकी नसणारे रिकाम माग कुदतात तसा भाव आहे बरं का. घसघस मांडणे म्हणजे काय?
यरबी वायू देवतेचा प्रभू सन्मान करतात, वरुणाचा सुद्धा सन्मानच करतात, सूर्याला तर रोज वंदन करतात, पण लक्ष्मणाच्या पुढे कोणाचीच किंमत नाही. म्हणून जीवनात कोण बनलं पाहिजे? मायबाप, अनंत जन्माचं भाग्य लागतं भक्त बनण्यासाठी. आणि जीवनात एकच लोगो पाहिजे बर का, आम्ही फक्त राम भक्त. तुम्ही कोण आहेत म्हणल्यास काय ओळख? माणसं गावाचं नाव सांगतेत, माणसं नोकरीला असलं की मी शिक्षक आहे म्हणतेत. अरे मी रामभक्त आहे म्हणायला भाग्य लागतं. काय लागतं? आम्ही फक्त राम भक्त, एकच व्याख्या आणि जीवनामध्ये एकच भाग्य, धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. त्याचे दास झाल्यानंतर त्याच्याकडून अपेक्षा करता येते, तो अपेक्षा काय पुरवतोय? पंचमहाभूतापैकी वाऱ्याला म्हणतोय त्याचं नरड धरून करकटून पिळेल, पिळोणी त्याचा प्रणंश माझ्या लक्ष्मणाच्या शरीरावरती होतील आणि माझ्या लक्ष्मणाला स्पर्श ज्ञान झालं पाहिजे. कारण कसं आहे लक्षात घ्या, गाय वरवेवाल्यासाठी दूध देत नाही आणि देव लोकांसाठी पृथ्वीचं पालन करत नाही. गाय वासरासाठी देते, त्याच्या जीवावर वरवेवाला जगत असतो. आणि तसंच आहे देवाचं सुद्धा, भक्तासाठी सर्व गोष्टी आहेत. त्यामुळं काय बनलं पाहिजे? या अख्ख्या पृथ्वीचा मालक बनायचं असेल तर राम भक्त बनलं पाहिजे. काय बनलं पाहिजे? आणि एक सरळ सांगतो, जो राम भक्त नाही तो या पृथ्वीवरचा चोर आहे. कोण आहे? बापाला मानित नाही ते घरात राहतो, घुसखोरच ना, दुसरं काही नाही असं सांगतायत.
इंद्रे मांडिले बंड, निर्वीर्य केले बाहू दंड, ठेचोनिया त्याचे तोंड, सबळ भुज दंड करी.
होय, अहो फायदा नसेल तर सक्का भाऊ सुद्धा भांडणात पडत नाही. पडतो का? फायदा असेल तर लोक जवळ येतात, नाही तर सुटलं सगळं. पण जगाच्या पाठीवर एकच नाव असं आहे ज्याच्यावर प्रेम केल्यानंतर निराशा हाती येतच नाही. प्रतिसाद शंभर टक्के देणार नाव राम आणि कृष्ण आहे. बाकी ठिकाणी प्रेम करणारे फाशी घेऊन मेले, काही जणांनी इंड्रेल पेले महाराज, बरोबर आहे की? त्यामुळे जीवनात शहाण्यासाठी एकच नातं आहे, मूर्खासाठी किती आहेत माहिती नाही. शहाण्यासाठी नातं एकच आहे. नाता एक राम से, दूजा नाता तोड दे. आशा एक राम से, दूजी आशा छोड दे. जगाच्या पाठीवर दुसरं कोणी माझं आहे असं वाटत असेल तो मूर्ख आहे. कारण नाही आधी अंती अवसान, एरती माईक दुःखाची जनती. कोणी असेल काही असेल शेवटी दुःखच पदरात पडणार आहे. भगवंताची सेवा केलेल्या लक्ष्मणासाठी देवाला एवढा राग आला की तेहतीस कोटी देवाचा राजा असणाऱ्या इंद्रानं माझ्या लक्ष्मणाचे, आता पंचकर्मेंद्रिय बरं का, माझ्या लक्ष्मणाचे बाहू निर्वीर्य केलेले आहेत. हातावरती इंद्राची सत्ता आहे. त्या इंद्राचं एका ठेक्यात तोंडच फोडतो म्हणले आणि माझ्या लक्ष्मणाला सावध करतो. भगवान बोलतायत,
एव संचरे अधोगती
वा वा.
क्षीण केली शरीर शक्ती त्यासी लाभोनिया ख्याते अक्षय निश्चिती स्वमित्र करी.
होय, दादाची दादागिरी आहे. कोणावर आहे? प्रत्येक जन्मलेला व्यक्ती प्राणी ज्याला घाबरतो तो काळ, कारण काळ नियंता जगासे, जगावर नियंत्रण काळाचं आहे. होय, भले भले काळाच्या कचाट्यात राख झाले. काय झाले? राख झाले. एवढा काळ बलवान आहे. त्या काळाला यमाला शिक्षा करील. यमाची देवता गुदेंद्रियावरती आहे. मल विसर्जनाची क्रिया माझ्या लक्ष्मणाची सावध होत नाही. त्या यमाला शिक्षा करील आणि लक्ष्मणाला अक्षय स्थितीत बसवेल. कारण यम प्रत्येकाचा क्षय करतो. जन्माला आलेल्या प्रत्येकाचा क्षय कोण करतो? त्या यमाला शिक्षा करेल. अहो, त्याच्या नरड्यावर पाय देतील कोण? जय श्रीराम म्हणणारे. आणि तो श्रीरामाला राग आल्यास कसं होईल? हा, त्या यमाला शिक्षा करील, माझ्या भक्तांना अक्षय स्थितीवर बसवेल. प्रभू बोलताय,
ब्रह्मयाने केला निरोध कुंटला रती स्वानंद त्याचा छेदन या बाध अखंडानाद भरी.
वा वा.
ब्रह्मदेवानं काय केलेलं? ब्रह्मदेवाची देवता शिश्नेंद्रियावरती आहे, जननेंद्रियावरती आहे. प्रजा उत्पत्तीचं कार्य जननेंद्रियातून होतं, कारण रती सुखाप्रती आकर्षण निर्माण होणं हे जननेंद्रियाचा विषय आहे. माझा लक्ष्मण या क्रियेत सावध नाही. मग बरं महाराज, ब्रह्मदेव पोटचं लेकरू आहे, पण देवाला पोटच्याची पण भीड. ब्रह्मदेव पोटचंच आहे की, पण पोटच्याची सुद्धा भीड नाही. म्हणले याला नोकरीहून काढून टाकतो, कारण याला कोणाची कोणाची हमाली करावी कोणाची गतुडे उचलावे हे जर कळत नसेल तर लायकीचं नाही. बरोबर आहे. उडवीन त्याचे ब्रह्मपद, त्याला पदावरून हाकलून देईल, पण माझ्या लक्ष्मणाला रतींद्रिया जागृत करील हा शब्द वापरला का? कारण मुख्यमंत्र्याला चॉकलेट मागितल्यास त्यानं जर चॉकलेट दिलं तर लोक म्हणते ते मुख्यमंत्री पदाच्या लायकीचं. कारण मागणाऱ्याला कळत नसेल तरी देणाऱ्याला कळलं पाहिजे. तो भगवान आहे. भगवान म्हणताय तुम्ही लक्ष्मणाला अखंड आनंदावर बसवेल असं सांगताय.
केली उपेंद्रे चरण भक्ती, खुंटली गमना गमन शक्ती, त्यासी लाभुनिया ख्याती, उर्मिला पती उठवी.
त्या ठिकाणी त्याशी ख्याती लावेल. कोणासी? उपेंद्र. भगवंताचं कितवा अवतार आहे? चटकन. हा रामाचा, मग रामाचा कितवा आहे? पाचवा. पाचवा. भगवंताचा पाचवा अवतार असणारा वामन, त्या वामनाची देवता पायावरती आहे. माझ्या लक्ष्मणाचं गमन आणि आगमन थांबलेलं आहे. त्या वामनाची लायकी काढतो म्हणले. कशी काढताय जरा ऐका.
बळीने द्वारपाळ केला वामन त्रिविक्रम भला, खिडीन सौमित्राच्या पाऊला चालविन मग सुखे.
वा वा. महाराज, भक्ताच्या पुढं स्वतःची पण कदर नाही. वामन देवच आहे ना, पण सांगितलं लोकाच्या इथं फुकट बिनपगारीचा हमाली करताय ना, आमच्या नादाला लागलंय. हीच भाषा आहे ना. बळीने द्वारपाळ, लोकाच्या इथं बळीच्या इथं हमाली करणाऱ्यानं आमच्या नादी लागण्यात मजा नाही. तो भले त्रिविक्रम असेल, होय, तीन पावला त्रिभुवन आटवणारा त्रिविक्रम आहे वामन, पण काय करील, आणून लक्ष्मणाच्या पायावर बांधील म्हणले. कारण जग भक्ताच्या पायावर यावं ही भगवंताची अपेक्षा आहे. त्यामुळे जिवंत असलेल्या प्रत्येक माणसानं चोवीस तासातून एकदा तरी हनुमंताच्या मंदिरावर आलंच पाहिजे. मी हे जिवंत असणाऱ्यासाठी बोलतो बरं. <laughs> मेलेल्यांनी मग त्यांनी डिक्लेअर करून द्यावं, आम्ही माय बापांनो हनुमंताच्या संगतीत आल्यानंतर सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. भक्ताच्या सावलीत राहणं शहाण्याचं काम आहे. भगवान म्हणतात वामनाला आणून लक्ष्मणाच्या पायावर बांधेल आणि सुखानं चालवेल. प्रभू बोलतायत,
नभे मांडिले द्वंद्व निशेष कुंटला शब्द उडवून त्याचा शून्यवाद अनुहत शब्द काढीला.
वा वा. आपल्या कंठावरती नभाची आकाशाची देवता आहे. जोपर्यंत आकाश काम करत तोपर्यंतच शब्द निघतो. लक्षात घ्या, आकाशाचा स्वभाव आहे शून्यवाद आणि शून्यवादात शब्द निघत नाही. अगोदरच्या पंचमहाभूताचं दमन करत असताना त्या ठिकाणी आकाशाला महाशून्यासहित भरडून टाकील म्हणले, कारण ते पंचमहाभूतांपैकी आकाश आहे. या ठिकाणचं देवतारूपी आकाश आहे, ज्या आकाशाच्या द्वंद्व भावनेशिवाय शब्द निघणार नाही. आणि माझ्या लक्ष्मणाच्या मुखातून अनंत वाचाळ
बरळती बरळ
अशी शब्द निघू देणार. कोणते निघू देईल? अनाहत शब्द काढीन. अनाहत वाजती काय टाळ ना. अशा प्रकारे माझ्या लक्ष्मणाला भजनात प्रवृत्त करील प्रभू बोलताय.
चंद्र पिढीला क्षय रोगे तरी निश्चळ न राहे उगे, सुमित्राचे मन नेले वेगे मूर्छित करणी राहिला.
वा वा.
आ
आणि गोष्ट लक्षात घ्या बर का, वागायला नीट नसेल असा अधिकारी जर चुकीत सापडला तर मालक नीट तो तोंड ठेसीत असतो. इंद्राचं काय ठेसील म्हणले? तोंडच ठेसील म्हणले. इंद्र जरा कॅरेक्टर मध्ये ढिला आहे.
त्यानंतर चंद्र कॅरेक्टर मध्ये ढिलाय, म्हणून चंद्राला काय म्हणले? टीबी झालाय म्हणले, चोवीस तास खोकलत आहे चंद्र पिढीला. माऊलींनी सुद्धा पसायदानात या चंद्राचा धिक्कार केला महाराज. मार्तंड जे आणि चंद्रमेजे, कारण या चंद्राला काय आहे? लांछन आहे. आणि परमार्थात लांछन असलेला जमत. महाराज म्हणले चोवीस तास खोकलणारा क्षयरोगी क्षयरोगी चंद्र, पण गपचीप बसत नाही, कुणाच्या नादी लागाव त्याला कळना, तरी निश्चळ न राहे. मनाची देवता चंद्र आहे, मनाचा स्वभाव आहे संकल्प आणि विकल्प. माझा लक्ष्मण संकल्प विकल्प करत नाही, कारण मनाचं लक्ष्मणाचं मन मूर्छित केलंय, त्या चंद्राला शिक्षा लावेल प्रभू बोलताय.
ऐसे दंडीन मी त्यासी, स्वय विसरोन निज धर्मासी, काढून संकल्प विकल्पासी, आय उठविन सौमित्रासी निर्विकल्प.
वा वा, त्याला मी अशी शिक्षा करील. पण माणसं काय म्हणतात, आताच्या नेत्याची धमकी काय असते? त्याला गडचिरोलीला पाठवेल. बरोबर आहे की? प्रभू रामचंद्रांनी सक्तीच्या रजेवर नाही राजीनामा घेईल म्हणले. स्वयं विसरोनी निज धर्मासी, कैसे दंडीन ऐसे दंडीन. त्याचा धर्म आहे. होय, मनाचा धर्म काय? संकल्प आणि विकल्प. आणि लक्ष्मणाला कसं उठविल? निर्विकल्प. का? संकल्प असलेला भक्त नवस फिटेपर्यंत भजनाला येते आणि विकल्प असणार बाहेरूनच फिरत आहे, मध्ये येत. दोन्ही भक्त भजनाच्या लायकीचे नसतात, म्हणून उठवीन सौमित्रासी निर्विकल्प असं सांगतात.
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
प्रभू रामचंद्र भगवान
चंद्र भगवान की जय. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
वाचण्यासाठी गिरीधर धायगुडे,
असं का हो? जय जय श्रीराम. रामकृष्ण.
सांगण्यासाठी शिंदे साहेब.